रात्रीचे बारा वाजले होते. घरातले काही लोक झोपले होते आणि काही जण झोपण्याची तयारी करत होते. सकाळपासून सगळेजण थकून गेले होते. आज छोट्या मुलीचा पूर्वाचा साखरपुडा होता. जवळ राहणाऱ्या नातेवाईकांनाच साखरपुड्यासाठी बोलावलं होतं. त्यामुळे सगळे नातेवाईक हे निघून गेले होते. घराची सून माधवी आणि छोटी मुलगी पूर्वा किचनमधलं काम आवरून झोपायला जातच होत्या, तेव्हा अचानक कोणीतरी दरवाजा वाजवला. त्या त्यांच्या रूममध्ये जाता जाता थांबल्या आणि एकमेकींकडे पाहू लागल्या की एवढ्या रात्री कोण आलं असेल. तेवढ्यात पुन्हा दरवाजावर आवाज झाला. यावेळी दरवाजा खूप जोराने वाजला. आता एवढ्या रात्री दरवाजा उघडणं योग्य नव्हतं. त्यामुळे माधवीने आपल्या नवऱ्याला अभयला उठवलं. अभय दरवाजाजवळ येऊन म्हणाला, कोण आहे? बाहेरून फक्त मी असा आवाज आला. तेवढ्यात माधवी म्हणाली, बाहेरून रडण्याचा आवाज येत आहे. बाहेर जे कोणी होतं ते रडत होतं. आवाज पण व्यवस्थित येत नव्हता. त्यामुळे हे पण समजत नव्हतं की कोण ओळखीचा आहे की काय. शेवटी अभयने आपल्या छोट्या बहिणीला पूर्वाला इशारा करून बाबांना उठवण्यासाठी सांगितलं. पूर्वी आतमध्ये गेली आणि आपल्या वडिलांना म्हणजेच विलासरावांना उठवलं आणि बाहेर घेऊन आली. शेवटी धाडस करून दरवाजा उघडला तर समोर एक महिला शाल गुंडाळून बेशुद्ध पडली होती. अभय आणि विलासराव एकमेकांच्या तोंडाकडे पाहत होते. एवढ्यात शोभाताई पण तेथे आल्या आणि विलासरावांना म्हणाल्या, जरा धाडस करून बघा तरी कोण आहे आणि ही आपल्या दरवाजासमोर का पडली आहे. माहीत नाही कोण आहे. आज एवढ्या शुभप्रसंगी अपशकुन करण्यासाठी आपलंच घर दिसलं का? शेवटी विलासराव धाडस करून बाहेर आले आणि त्या महिलेच्या चेहऱ्यावरची शाल बाजूला केली. तिचा चेहरा बघताच ते हैराण झाले. त्यांचा चेहरा पांढरा पडला होता. तोंडातून फक्त एकच शब्द निघाला, नंदिनी. त्यांच्या तोंडून नंदिनीचं नाव ऐकताच शोभाताई आणि अभय दोघेही बाहेर पळत आले. आपल्या मोठ्या मुलीला अशा अवस्थेत पाहून शोभाताईंचे हातपाय गळून गेले. त्या म्हणाल्या, माझ्या मुलीला काय झालं आणि एवढ्या रात्री ती इथे कशी काय आणि तिच्या चेहऱ्यावर हे निशाण कसले आहेत? अभयने इकडे तिकडे पाहिलं आणि आईला म्हणाला, आई जरा धीर धर, का घराच्या बाहेर उभी राहून तमाशा करते?
जर कोणी पाहिलं तर उगाच राईचा पर्वत व्हायला नको. अभय आणि शोभाताई नंदिनीला घेऊन घरामध्ये आले. आतमध्ये आल्यानंतर तिला सोफ्यावर बसवलं. तोपर्यंत नंदिनी थोडी शुद्धीवर आली होती. आपल्या आई-वडिलांना आणि कुटुंबातल्या लोकांना पाहून ती मोठमोठ्याने रडू लागली. आई, मी ते घर सोडून आली आहे. आता मी कधीच परत जाणार नाही. ते लोक मला मारून टाकतील. तो नवरा नाही, राक्षस आहे. राक्षस. तो मला जिवंत मारेल. आपल्या आईच्या गळ्यात पडून ती जोरजोरात रडत होती. विलासराव काही बोलणार तेवढ्यात शोभाताईंनी त्यांना गप्प रहा म्हणून इशारा केला. कितीतरी वेळ शोभाताई नंदिनीला शांत करत होत्या. जेव्हा नंदिनी शांत झाली तेव्हा शोभाताई म्हणाल्या, बाळा, काय झालं? जावई बापूंनी तुला का मारलं? थोडा वेळ अगोदर तुम्ही किती आनंदाने गेला होतात. एवढ्या वेळात असं काय झालं? शोभाताईंच्या या प्रश्नामुळे नंदिनी पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, आई, आज पूर्वीच्या साखरपुड्याला तू तुझ्या होणाऱ्या विहीनबाईला सोन्याचं कॉईन दिलंस. हीच गोष्ट माझ्या सासूबाईंना खटकली. कारण चार वर्षापूर्वी माझ्या साखरपुड्याला त्यांना तू एकशे एक रुपया दिला होता. घरात पाय ठेवला पण नव्हता की त्यांनी मला बोलायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, आता खूप पैसे आहेत तुझ्या आईकडे, आम्हाला तर स्वस्तात भागवलं. तेव्हा मी म्हणाले, माझ्या साखरपुड्याच्या वेळी अभय नोकरी करत नव्हता. आता घरामध्ये दोन लोक कमावतात, त्यामुळे त्यांच्या ऐपतीनुसार खर्च करत आहेत. तेव्हा तुझ्या जावयाने मला मारायला सुरुवात केली. मला म्हणाले, आईला उलट बोलतेस. आई, त्यांनी खूप मारलं ग मला. मारून मारून कंटाळले आणि मग त्यांच्या रूममध्ये झोपले. मी कशीतरी उठून पळून आली आहे. आई, आता सहन होत नाही. गेल्या चार वर्षापासून मी सगळा त्रास सहन करते. प्रत्येक वेळी तू मला समजावून परत पाठवलं, पण आता मी त्या घरी परत जाणार नाही. तेव्हा शोभाताई म्हणाल्या, ठीक आहे बाळा, नको जाऊस. तेव्हा अचानक विलासरावांचा कर्कश आवाज गरजला, अगं अशी कशी नाही जाणार? तुझ्या छोट्या बहिणीचा साखरपुडा झाला आहे. काही दिवसांनी तिचं लग्न होईल. आमची काय अब्रू राहील? आम्हाला तुझं लग्न करायचं होतं, आम्ही आमचं कर्तव्य केलं आहे. आता तुझं सासरच तुझं घर आहे आणि तू घर सोडून निघून आलीस. आता मी काय तुझ्या घरची भांडणं सोडवत बसू का? आपल्या वडिलांचा आवाज ऐकून नंदिनी अजूनच घाबरली. शोभाताई त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यावेळी विलासराव अजूनच भडकले आणि म्हणाले, समजून सांग तुझ्या लेकीला. आता ती या घरची पाहुणी आहे. तिला तिच्या सासरी जावं लागेल. तिच्यामुळे तिच्या छोट्या बहिणीचं लग्न मोडायला नको. मी जावई बापू आणि विहीनबाईंना फोन करत आहे. ही उद्या गुपचूप तिच्या सासरी निघून जाईल.
तुम्हाला जेवढं रडून घ्यायचं आहे तेवढं रात्रभर रडून घ्या. एवढं बोलून विलासराव रागाने त्यांच्या रूममध्ये निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी विलासरावांनी नंदिनीच्या सासरच्या लोकांना बोलावून घेतलं. नंदिनी अशा पद्धतीने घरातून पळून आली म्हणून तिच्या सासरच्या लोकांसमोर हात जोडून त्यांची माफी मागू लागले. तेव्हा त्यांच्या विहीनबाई रागाने म्हणाल्या, नंदिनीला काही दिवसांसाठी तुमच्या जवळच ठेवून घ्या व्याही, म्हणजे तिचं डोकं ठिकाण्यावर येईल. उद्या उठून कुठे पळून गेली तर तुम्ही लोक आम्हालाच दोष देऊ लागाल. त्यांचं बोलणं ऐकून विलासरावांनी रागाने एक नजर नंदिनीकडे पाहिलं आणि मग विहीनबाईंकडे पाहून म्हणाले, नाही, आता इथून पुढे असं काही होणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या शब्दावर विश्वास आहे, पण व्याही यावेळी तुम्ही लोकांनी बरोबर केलं नाही. नवीन पाहुण्यांसाठी तुमच्याजवळ देण्यासाठी सोन्याचे कॉईन आहे आणि आम्हाला तर तुम्ही स्वस्तात भागवलं. तुम्हाला दोन मुली आहेत तर दोघींनाही बरोबरीचा दर्जा द्यायला हवा, त्याचबरोबर त्यांच्या सासरच्या लोकांनाही. तुम्हाला कळतंय का मला काय बोलायचं आहे ते? नंदिनीच्या सासूबाई खालच्या पातळीला येऊन म्हणाल्या. विलासराव काही क्षण शांत राहिले आणि मग म्हणाले, हो विहीनबाई, आलं माझ्या लक्षात. पूर्वीच्या लग्नात तुमचा पण पाहुणचार चांगल्या प्रकारे होईल. तुम्हाला बोलायला जागा देणार नाही. तुम्ही फक्त माझ्या मुलीला परत घेऊन जा. तेव्हा नंदिनीच्या सासूबाईंनी आपल्या मुलाकडे पाहिलं. मग दोघेही हसले. मग नंदिनीचा नवरा रोहित म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्या आईला तर खुश केलं, पण माझं काय? असं ऐकलं आहे तुम्ही तुमच्या नवीन जावयाला गाडी देणार आहात. मला तर साधी स्कूटर पण दिली नाही. रोहितचं बोलणं ऐकून अभय आणि शोभाताईंना घामच सुटला. आता विलासराव गाडीसाठी हो म्हणाले तर एकतर लग्नाचा खर्च आणि वरून हे सगळं. तेवढ्यात विलासराव म्हणाले, जावई बापू, त्यावेळी आमची एवढी परिस्थिती नव्हती की आम्ही तुम्हाला गाडी देऊ. तुम्ही आमची परिस्थिती समजून घ्या. लग्नाला काही दिवसच राहिले आहेत, एवढा सगळा खर्च कसा होईल? विलासरावांचे बोलणे ऐकून रोहित म्हणाला, मग तुमच्या मुलीला तुमच्या जवळच ठेवा. पूर्वीच्या लग्नानंतरच आपण परत एकदा विचार करूया. तेव्हा विलासराव म्हणाले, पाहुणे, तुम्ही तर नाराज झालात. माझा बोलण्याचा हा अर्थ नव्हता. आता पूर्वीचं लग्न होऊ द्या. जेव्हा आमच्या हातामध्ये पैसे येतील तेव्हा आपण बघूया. तुम्ही तर माझे जावई आहात, माझी परिस्थिती समजून घ्या. विलासराव हात जोडून म्हणाले. नंदिनी भरलेल्या डोळ्यांनी हे सगळं पाहत होती. ती तिच्या स्वाभिमानाचे तुकडे होताना पाहत होती. तिच्या माहेरच्या लोकांनी आणि सासरच्या लोकांनी तिला फुटबॉल समजून लाथ मारून फक्त एकमेकांकडे फेकत होते.
शेवटी नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या, हे बघा व्याही, जोपर्यंत पूर्वीचं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही नंदिनीला इथेच ठेवा. पूर्वीच्या लग्नानंतर पाहूया काय करायचं ते. आणि राहिली गोष्ट लोकांची, तर लोकांना सांगा पूर्वीच्या लग्नाच्या तयारीसाठी आली आहे म्हणून. तुमची पण चार माणसात किंमत राहील आणि आमची पण. आता आम्ही येतो. असं म्हणून नंदिनीच्या सासूबाई आणि तिचा नवरा हात जोडून उभे राहिले. शेवटी विलासराव एवढेच म्हणू शकले, विहीनबाई, तुम्ही लोक लग्नाला नक्की या. मी तुम्हाला शब्द देतो, यावेळी तुम्ही नाराज होऊन जाणार नाही. त्यांच्या या बोलण्यावर कोणतीच प्रतिक्रिया न देता नंदिनीच्या सासरची लोक रवाना झाली. विलासराव रागाने नंदिनीकडे पाहून म्हणाले, आम्ही तुझ्यावर हेच संस्कार केले होते का? एवढ्या रात्री कोण नवऱ्याचं घर सोडून येतं? आमच्या इज्जतीची जरासुद्धा काळजी केली नाहीस. तुझ्यामुळे मला या लोकांसमोर हात जोडावे लागले. माहीत नाही पूर्वीच्या लग्नात पाहुणचार म्हणून काय काय मागणार आहेत. आमच्याबद्दल नाही, तुझ्या छोट्या बहिणीबद्दल तरी जरा विचार करायचा होतास. शोभाताई म्हणाल्या, तुम्ही शांत राहा. तिच्या मागेच लागून राहणार आहात का? तेव्हा विलासराव शोभाताईंना ओरडून म्हणाले, हा सगळा तुझ्या लाडाचा परिणाम आहे. दोन तीन दिवस घरातलं वातावरण असंच होतं. आजूबाजूच्या लोकांना सांगितलं की नंदिनी पूर्वीच्या लग्नासाठी आली आहे. सगळ्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि पूर्वीच्या लग्नाच्या तयारीला लागले. पण एकही दिवस असा गेला नाही की विलासराव नंदिनीला बोलले नाही. तिला प्रत्येक वेळी ऐकवत होते. वीस दिवसानंतर पूर्वीच्या लग्नाचा दिवस आला. काही दिवस अगोदरच विलासराव नंदिनीच्या सासरी जाऊन लग्नपत्रिका देऊन हात जोडून त्यांना लग्नाला येण्याचं आमंत्रण दिलं. पण या वीस दिवसांमध्ये नंदिनीमध्ये खूपच बदल झाला होता. आता ती घरातून एकटी बाहेर पडत होती. पहिल्यापेक्षा जास्त आनंदी राहत होती. लग्नादिवशी रोहित आणि त्याची आई पूर्वीचं लग्न अटेंड करण्यासाठी आले. शोभाताई आणि विलासराव जबरदस्तीने नंदिनीला घेऊन त्यांचं स्वागत करण्यासाठी दरवाजावर उभे राहिले. रोहित तिला पाहून म्हणाला, माहेरी राहून अक्कल ठिकाण्यावर आली की नाही, का अजूनही यायची बाकी आहे? असे म्हणून रोहित आणि त्याची आई एकमेकांकडे पाहून हसू लागले. शोभाताई आणि विलासराव हात जोडून एका बाजूला स्वागतासाठी उभे राहिले. नंदिनी आपला अपमान सहन करत राहिली. दोघेही स्वतःला कोणते तरी व्ही आय पी समजत होते. प्रत्येक गोष्टीत नंदिनीला कमीपणा दाखवत होते. नंदिनीच्या डोळ्यात दोन तीन वेळा पाणीही आलं होतं. शोभाताई नंदिनीच्या समोर हात जोडून म्हणाल्या, नंदिनी, तुझ्या बहिणीचं लग्न आहे. देवासाठी लग्नात तमाशा करू नकोस.
कसं तरी लग्न पार पडलं. नवरी मुलीची पाठवणी केली. हळूहळू सगळे नातेवाईकही जाऊ लागले. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बरेच पाहुणे निघून गेले होते. घरातले काही जवळचे नातेवाईक राहिले होते. तेव्हा विहीनबाई आपला मुलगा रोहितबरोबर विलासरावांच्या समोर येऊन बसल्या आणि हातवारे करून म्हणू लागल्या, आता आम्हाला पण निघायला हवं. आम्हाला पण आमच्या घरी जायचं आहे. विलासरावांनी प्रश्नार्थक नजरेने शोभाताईंकडे पाहिलं. त्या दोघांना एकमेकांकडे पाहताना पाहून नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या, तुमच्या मुलीला विचारा, परत तिने असं केलं तर त्यावर काय उपाय करायचा. तेव्हाच आम्ही तिला घेऊन जाऊ. आम्हाला पण आमच्या घरी पुन्हा पुन्हा तमाशा करायचा नाही. नंदिनीच्या सासूबाईंचे बोलणे ऐकताच सगळे नातेवाईक चर्चा करू लागले. कोणालाच याबद्दल माहीत नव्हतं. तेव्हा नंदिनीच्या आत्या म्हणाल्या, दादा, नंदिनीच्या सासूबाई कशाबद्दल बोलत आहेत? विलासराव आपली मान खाली घालून बसले होते. तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या, तुम्ही तुमच्या भावाला काय विचारत आहात? तुमच्या पळून आलेल्या भाचीला विचारा. रात्रीच आपलं सासर सोडून एकटी पळून आली होती. तेव्हा नंदिनीची आत्या म्हणाली, दादा, विहीनबाई हे काय बोलत आहेत? काय झालं नंदिनीच्या सासरी? एकदा सांग तरी. आत्यानं विचारलं. पण नंदिनीच्या सासूबाई मध्येच म्हणाल्या, हे पहा, आम्हाला लेट होत आहे. पहिल्यांदा हे सांगा आम्हाला आहेर म्हणून काय देत आहात? मग तुमच्या मुलीला बोलावून विचारा. शेवटी विलासरावांनी नंदिनीला बोलावलं. तेव्हा नंदिनी बाहेर आली. तिला पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. ना कपाळाला टिकली होती, ना गळ्यामध्ये मंगळसूत्र, ना हातामध्ये बांगड्या आणि नाही पायामध्ये जोडवी. फक्त साधा कॉटनचा ड्रेस घातला होता आणि हातामध्ये काही कागद घेऊन ती पहिल्यापेक्षा जास्त आत्मविश्वासाने भरलेली दिसत होती. तिला अशा प्रकारे पाहून विलासराव अजूनच रागाने लाल झाले. पण त्या अगोदरच त्यांच्या विहीनबाई जोरात ओरडून म्हणाल्या, बघा तुमच्या मुलीला. लोक सासरच्या लोकांना बदनाम करतात, पण तिचं वागणं बघा. सुहासीन आहे आणि ती कशी फिरत आहे. असं वागल्यावर नवरा हात उचलणार नाही तर काय करेल? आता मला समजलं तुम्ही लोकांनी अजून आमचा पाहुणचार का नाही केला. हे सगळं दाखवण्यासाठी थांबवलं होतं का? नंदिनी, हे सगळं काय आहे? हे तू काय करून आली आहेस? आमच्या इज्जतीची तुला काहीच पर्वा नाही. विलासराव ओरडल्यानंतर शोभाताई नंदिनीजवळ गेल्या आणि तिला आतमध्ये ओढत म्हणाल्या, नंदिनी, आतमध्ये चल आणि व्यवस्थित तयार हो.
तू सुवासीन आहेस, सुवासिनीसारखी तयार हो. तू अशी कशी बाहेर आलीस? तेव्हा नंदिनी म्हणाली, सुवासीन? मी सुवासीन नाही. आता मला सुवासीन म्हणून राहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. शोभाताईंचा हात सोडवत नंदिनी म्हणाली. तेव्हा नंदिनीच्या सासूबाई म्हणाल्या, अरे देवा, ही काय बोलत आहे निर्लज्ज. माझा मुलगा जिवंत असतानाही एवढं बोलत आहे. नंदिनीच्या सासूबाई आपल्या कपाळावर मारून घेत म्हणाल्या, असला नवरा असल्यापेक्षा नसलेला बरा. आणि तसंही आज मी हे नातं तोडत आहे. नंदिनीने हातातले पेपर रोहितला दिले आणि म्हणाली, हे घटस्फोटाचे पेपर आहेत. तुझ्यासारख्या माणसापासून मला सुटका हवी आहे, जो बायकोला बायको समजत नाही. नंदिनी, तू हे काय करत आहेस? वेडी तर झाली नाही ना? कमीत कमी तुझ्या वडिलांच्या इज्जतीचा तरी विचार कर. तेव्हा नंदिनी म्हणाली, हो, मी वेडी झाली आहे. या अगोदरच वेडी व्हायला हवी होते. प्रत्येक वेळी हे लोक मला मारत होते आणि तुम्ही लोक मला समजावून परत पाठवून देत होतात. मग का करू मी तुमच्या इज्जतीची पर्वा? मार मी खात होते, वेदना मला होत होत्या. तुम्हा लोकांचं काय आहे? तुम्ही तर तुमची इज्जत घेऊन बसला आहात. तुम्हाला माझं दुःख दिसत नाही. मग मी तुमच्या इज्जतीची काळजी का करू? नंदिनी आज बेफिकीर होऊन बोलत होती. तिचं बोलणं ऐकून शोभाताईंनी आपली नजर खाली केली. विलासराव म्हणाले, तू जर हे नातं तोडलंस तर तुला या घरात जागा मिळणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणाली, मला तुमच्या घरात राहायची हौस नाही. बाबा, तुम्ही तर माझ्या मरणाची वाट पाहत आहात. त्या दिवशी या लोकांनी मला एवढं मारलं तरीही तुम्ही मला त्या घरी परत जायला सांगत आहात. जेव्हा तुमची मुलगी मरून जाईल तेव्हाच तुम्हाला समाधान वाटेल. मला स्कूलमध्ये नोकरी मिळाली आहे. मी हॉस्टेलमध्ये राहून माझं आयुष्य काढेन. मला आता अशा माहेरची गरज नाही आणि नाही अशा सासरची. नंदिनीचं बोलणं ऐकून विलासराव काहीच बोलू शकले नाहीत. ते गुपचूप नजर खाली करून सोफ्यावर बसले. हा समाज तुला हिमतीने राहू देईल का? तू या स्कूलच्या नोकरीवर सगळं आयुष्य काढायचं बोलत आहेस. मिठा तेलाचा दर तुला माहीत आहे का? रोहित म्हणाला. तेव्हा नंदिनी त्याच्याकडे पाहून म्हणाली, खरं आहे, मला नोकरी करून एवढे पैसे मिळणार नाही, पण स्वाभिमानाने जगू शकते. आणि तेलामिठाचा दर तर तू मला सांगू नकोस. छोट्या छोट्या गोष्टींसाठी माझ्या माहेरी तोंड वर करून येतोस. आता मी माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन आणि या गैरसमजामध्ये राहू नकोस की मी तुला एवढ्या सहज सोडून देईन. मी तुझ्याकडून माझ्या खर्चासाठी पैसे घेणार आहे. आम्ही तुला एक रुपयाही देणार नाही. तू स्वतःला समजतेस काय? तुझ्या माहेरी बोलून आमची लायकी काढलीस. नंदिनीच्या सासूबाई अजूनही हार मानायला तयार नव्हत्या.
तेव्हा नंदिनी म्हणाली, तुम्ही लोकांनी दिले नाही तर मी कोर्टात जाऊन तुमच्याकडून पैसे घेईन. आता मी तुम्हाला करूनच दाखवीन. नंदिनीचं बोलणं ऐकून तिच्या सासूबाई आणि रोहित रागाने तिथून निघून गेले आणि नंदिनी पण दोन्ही हात जोडून आपल्या आईवडिलांना अलविदा म्हणून हॉस्टेलला राहण्यासाठी निघून गेली. काही दिवसानंतर नंदिनीचा घटस्फोट झाला आणि स्वतःच्या खर्चासाठी रोहितकडून तिने ठराविक अशी राशी घेतली. आज नंदिनी हॉस्टेलमध्ये राहून, स्कूलमध्ये नोकरी करून आपल्या स्वाभिमानाने जगत आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.